akashvanimumbai. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भाऊबीजेच्या सणाचा सर्वत्र उत्साह, विविध उपक्रमांमधून दिवाळी साजरी. सेन्सेक्स आणि निफ्टीचा वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श. महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडविरुद्धच्या सामन्यात भारतीय सलामीवीरांची शतकी कामगिरी. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यातही भारतीय पुरुष क्रिकेट संघ पराभूत. देशभरात आज भाऊ बहिणीचं नातं दृढ करणारा भाऊबीजेचा सण उत्साहानं साजरा केला जातोय. आजच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची कामना करत भावाचं औक्षण करतात, तर ओवाळणी म्हणून भाऊ बहिणींना त्यांचं संरक्षण करण्याचं वचन देतात. भावा बहिणीच्या अतूट नात्याचं प्रतीक असलेला हा सण प्रत्येकाच्या जीवनात आनंद आणि समृद्धी घेऊन येतो, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही भाऊबीजेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातल्या विविध जिल्ह्यात आज भाऊबीज निमित्तानं अनोखे उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद इथं माणुसकीची भिंत संस्थेनं बेघर, दिव्यांग, असहाय्य, वृद्ध आणि अनाथांसोबत भाऊबीज साजरी केली. माणुसकीची भिंत परिसरात स्वच्छता करून निराधार पुरुषांची दाढी कटिंग करण्यात आली. त्यानंतर महिलांनी त्यांना ओवाळलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा तालुक्यात निमगाव गुरु इथल्या धारे बंधूंनी भाऊबीजनिमित्त आपल्या बहिणीला संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा भेट देऊन संविधानिक मूल्य जपण्याचा संदेश दिला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आज यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यात गणेशवाडी पोड इथं आदी सेवा केंद्राचं उद्घाटन केलं. आदिवासी विकास विभागाच्या विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या केंद्राद्वारे केलं जात असून शिक्षण, आरोग्य, शेती यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये विकास होत असल्याचं उईके यांनी यावेळी सांगितलं. दिवाळीच्या काळात खाजगी बस चालक जादा तिकीट दर आकारत असल्याच्या प्रवाशांच्या तक्रारींची दखल घेत पुणे प्रादेशिक परिवहन विभागानं शहराच्या वेगवेगळ्या भागात बेचाळीस खाजगी बसची तपासणी केली. त्यापैकी एकोणीस बस चालकांनी नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळल्यानं त्यांना दंड ठोठावण्यात आला आहे. सकाळी जोरदार तेजी नोंदवलेल्या देशातल्या शेअर बाजारांनी आज वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श केला. मात्र गुंतवणूकदारांनी नफा काढून घेणं पसंत केल्यानं दिवस अखेर ही तेजी तितकीशी टिकू शकली नाही. तरी सलग सहाव्या सत्रात दोन्ही निर्देशांक वाढ नोंदवून बंद झाले. व्यवहारांच्या दरम्यान सेन्सेक्स आठशे पन्नासहून अधिक अंकांनी वधारून पंच्याऐंशी हजार तीनशेच्या जवळ गेला होता. निफ्टीही सव्वा दोनशेहून अधिक अंकांनी वधारून सव्वीस हजार शंभर अंकांच्या पार पोहोचला होता. दिवसअखेर सेन्सेक्स एकशे तीस अंकांची वाढ नोंदवून चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न अंकांवर बंद झाला. निफ्टीही तेवीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार आठशे एक्क्याण्णव अंकांवर बंद झाला. माहिती तंत्रज्ञान, खाजगी बँकांचे समभाग आज तेजीत होते. सोन्याचे दर आज तोळ्यामागे साडेपाचशे रुपयांनी घसरले, तर चांदी किलोमागे एक हजार रुपयांनी स्वस्त झाली. त्यामुळे सोनं बावीस कॅरेट तोळ्यामागे एक लाख एकवीस हजार रुपयांना तर चांदी किलोमागे एक लाख बावन्न हजार पाचशे रुपयांना विकली जात होती. बँक खात्यांसाठी वारसदारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया एक नोव्हेंबरपासून आणखीन सुलभ होणार आहे. यात चार व्यक्तींची वारसदार म्हणून नोंदणी करता येईल. त्यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या वारसांचे निकाली काढणं सोपं होणार आहे. बँकिंग कायद्यातल्या या संदर्भातल्या सुधारणांची अंमलबजावणी पुढच्या शनिवारपासून सुरू होणार असल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयानं म्हटलंय. भारताच्या गगनयान या मानवरहित अंतराळयानाच्या निर्मितीचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते चाचणी उड्डाणासाठी सज्ज आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी आज बंगळुरूमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या उड्डाणात व्योममित्र हा यंत्रमानव यानातून पाठवला जाईल. दोन हजार सत्तावीसमध्ये गगनयानचं पूर्ण उड्डाण होणार असून त्यावेळी तीन भारतीय अंतराळवीर त्यातून प्रवास करून परत पृथ्वीवर येतील, असं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळा,
आणि MUMBI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBI गुन्हे शाखेनं सलीम डोला ड्रग्ज प्रकरणात दुबईतून हद्दपार करण्यात आलेला दाऊदचा साथीदार हँडलर मोहम्मद सलीम सुहेल शेखला काल अटक केली. सलीम शेखवर MAHARASHTRA त मेफेड्रोन ड्रग्ज उत्पादन नेटवर्कशी संबंधित ड्रग्ज ऑपरेशन्सचं व्यवस्थापन केल्याचा आरोप आहे.
MUMBAI त आज जोगेश्वरी पश्चिमेला कार्यालयाच्या इमारतीला लागलेल्या आगीतून अग्निशमन दलानं सत्तावीस जणांची सुटका केली. सतरा जणांना धुराचा त्रास झाल्यानं जवळच्या रुग्णालयात दाखल केलं होतं. सध्या नऊ जणांवर उपचार सुरू असून इतर जण घरी गेले आहेत. या आगीत इमारतीच्या चार मजल्यांवरच्या कार्यालयातलं सामान जळून खाक झालं. MUMBAIतल्या मुलुंडमध्ये बेस्ट बस आणि टेम्पो यांच्यात झालेल्या धडकेत सात जण जखमी झाले. ही घटना आज दुपारी मुलुंड ऐरोली पुलावर घडली. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी आज अकोला आकाशवाणी केंद्राला भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला. किसानवाणी, लोकसंगीत यासह विविध कार्यक्रम, न्यूज ऑन एअर ॲपचा वापर याविषयी त्यांनी जाणून घेतलं. अधिकाधिक प्रेरणादायी कार्यक्रमांची निर्मिती करावी, महसूल मिळवण्यावर भर द्यावा अशा सूचना त्यांनी केल्या. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत आज नवी MUMBAIच्या डॉक्टर डी वाय पाटील क्रीडा अकादमीच्या मैदानावर भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना सुरू आहे. या सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या भारताच्या सलामीवीरांनी द्विशतकी भागीदारीसह भारताला दमदार सुरुवात करून दिली. भारताच्या सलामीवीर प्रतिका रावल हिनं एकशे बावीस आणि स्मृती मंधाना हिनं एकशे नऊ धावा केल्या. तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या जेमिमाह रॉड्रिग्जनं हिनं देखील अर्धशतक झळकावत भारताला तीनशे धावांचा टप्पा पार करून दिला. अठ्ठेचाळीसाव्या षटकात भारताच्या दोन बाद तीनशे एकोणतीस धावा झाल्या असताना पावसाच्या व्यत्ययामुळं खेळ थांबवावा लागला आहे. गुणतालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी पाच सामन्यांमधून चार गुणांची कमाई केली आहे. त्यामुळे स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश करण्याच्या दृष्टीनं हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा आहे. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडच्या संघानं यापूर्वीच उपांत्य फेरीतलं स्थान पक्कं केलं आहे. ॲडलेड इथं भारतासोबत झालेला दुसरा एकदिवसीय सामना ऑस्ट्रेलियानं दोन गडी आणि बावीस चेंडू राखून जिंकला. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियानं या तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतानं कर्णधार आणि सलामीवीर शुभमन गिल आणि विराट कोहलीला झटपट गमावलं. त्यानंतर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी वैयक्तिक अर्धशतकासह तिसऱ्या गड्यासाठी एकशे अठरा धावांची भागीदारी करत भारताचा डाव सावरला. अक्षर पटेल यानंही चव्वेचाळीस धावांचं मोलाचं योगदान दिल्यानं भारताला निर्धारित पन्नास षटकात नऊ बाद दोनशे चौसष्ट धावा करता आल्या. ऑस्ट्रेलियाच्या ॲडम झाम्पा यानं भारताचे चार गडी बाद केले. विजयासाठी दोनशे पासष्ट धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची सुरुवातही फारशी चांगली झाली नाही. सत्तावीस षटकात केवळ एकशे बत्तीस धावात त्यांचे चार गडी बाद झाले होते. मात्र मॅथ्यू शॉर्ट आणि कूपर कॉनोली यांनी दमदार अर्धशतकी खेळी करत ऑस्ट्रेलियाला विजयासमीप पोहोचवलं. शॉर्ट यानं चौऱ्याहत्तर तर कॉनोली यानं एकसष्ट धावा केल्या.
मालिकेतला तिसरा आणि अखेरचा सामना येत्या पंचवीस तारखेला सिडनी इथं होणार आहे. राज्यात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. रत्नागिरीत आज पावसानं हजेरी लावली. येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल, असा पुणे वेधशाळेनं कळवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाऊबीजेच्या सणाचा सर्वत्र उत्साह, विविध उपक्रमांमधून दिवाळी साजरी. सेन्सेक्स आणि निफ्टीचा वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श. महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात भारतीय सलामीवीरांची शतकी कामगिरी आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यातही भारतीय पुरुष क्रिकेट संघ पराभूत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.